Hi guys, welcome back to my channel. तर मित्रांनो, आता आज चालू आहे आपल्या कृष्णाला सजवणं पोळ्यानिमित्ताने. पहिला पोळा आहे कृष्णाचा आज. तर हे पहा, इथं आमची सगळी गँग कृष्णाला सजवायली. त्याला आता मस्त लगे इकडं बैल पण आपले जवळपास कलर देणं झालेला आहे बैलाला. एका बैलाचा कलर झाला. हे पहा, आता कृष्णाला चालू चढवायला इथं मोहरकं. हे मोरकं आता आमचा नंदू चढवायला आहे कृष्णाला मोरकं. हे आमचा कृष्णा एवढा खतरनाक दिसायला पहा, आता धुतलाय पहाटे मस्त लगे. आता सजवायचा नंबर एक लगे. हे पहा, मोरकं चढवलं मित्रांनो. आता याला कसा दिसायला आमचा कृष्णा कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा आता, तर खूप दाट होऊ लागलं ती, म्हणून ती एक केसाळी सोडून टाकली, एकच केसाळी ठेवलेली आहे. आणि तिकडे आपले बैलाला कलर देणं चालू आहे. एकाचा झालेला आहे, एकाचा चालू आहे कलर देणं. तर हे पहा, सजवला कृष्णा आणि आता यायला आता नेतो बाहेर. हे पहा आता, हे पहा किती खतरनाक दिसायला आहे, कसं चालायला आहे पहा आमचा कृष्णा. तर मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगून, तोपर्यंत बाय.